पुतणाच्या शरीरातून रक्त शोषून घेणारा विष्णूचा शंकर, गरुड, सुदर्शनधारी पूर्ण अवतार असलेला श्रीकृष्ण भगवान तोच मी आहे. माझे अवतार कार्य आहे दुर्जनांचे नाश व धर्माची स्थापना करणे हेच माझे कर्तव्य आहे. परंतु गोकुळातील गवळणी दह्या दुधाचे माठ घेऊन दुष्ट कंसाच्या नगरी जात आहेत, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. ही कामगिरी आपण न करता आपला मित्र सुदाम याच्यावर संपवलीच पाहिजे. आता प्रथम आपण सुदामाला हाका मारून तर घेऊया. सुदामा, अरे सुदामा,
देवांच्या चरणी प्रणाम देवा.
आशीर्वाद आहे सुदामा.
देवा, कुंजवनामध्ये गाई म्हशी चारत असताना एकाएकी धावून देण्याचं कारण?
सुदामा, तुझ्या एक मोठी कामगिरी संपत आहे.
आणि ती कोणती देवा?
सुदामा, 16,360 गवळणी मथुरेचा घाट चढत आहेत, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे. ही कामगिरी मी तुझ्यावर संपवतोय.
देवा, आपलं म्हणणं खरं आहे. आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि गौरवने विचारले हुकुम कोणाचा आणि कायदा कोणाचा, तर काय बरं सांगणार?
हा कायदा तुझा आहे व हुकूम माझा आहे, तोच मी.
या आपण. अरे बाप रे बाप, देवाने तर फार मोठी कामगिरी संपवले. 16,360 गौरवणी दह्या दुधाचे माठ भरून मथुरे बाजारी चालले, त्यांना अडवायचं आहे. हा आलं लक्षात. यमुना तीरी पेंद्या गाई म्हशी चारत आहेत, त्यांना धक्का मारतो. अरे पेंद्या, अरे पेंद्या,
काय?
अरे देवाने आपल्याला कामगिरी सांगितली बघ.
अरे सुदामा, कुंजावनात गाई म्हशी चारत असताना जोर जोराने हरवली कशासाठी देतोस?
अरे तेच मी तुला सांगतो ना, देवाने आपल्यावर कामगिरी संपवले.
काय म्हणतोस? काय देवांचीच कामगिरी करतोय मी.
अरे ती राहू दे, लवकर ये.
येऊ म्हणतोस? आलो. अरे अरे सुद्या सांगू मी काय र, माझी तांबू हरवली गाय, माझी तांबू हरवली गाय. होती माझी ती बाय, शोधून शोधून सापडत नाही, शोधून शोधून सापडत नाही. कोणाची होती माझी ती बाय, शोधून शोधून सापडत नाही, शोधून शोधून सापडत नाही.
कदमवाडी महिला मंडळ, कदमवाडी महिला मंडळ यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमात शेखर.
अरे सुदामा, कुंजावनात गाई म्हशी चारत असताना तू एवढा जोर जोर हारेल का दिली?
अरे हे पहा, देवाने आपल्यावर फार मोठी कामगिरी सोपवली.
काय म्हणतोयस काय?
1600 360 गवळणी दह्या दुधाचे माठ भरून मथुरे बाजारी चालले.
होय. हा, अरे जाऊ दे ना मग त्यांना.
अरे त्यांना अडवायचे आहेत म्हणून तर तुला बोलवलं ना मी.
काय म्हणतोयस काय?
अरे होय,
मग आपल्या दोघांच्या झपत. अरे पण हो, आपल्या सरकीचा तो वाकड्या वाकड्या.
वाकड्या
हो, अरे वाकड्या वाकड्या. अरे पण तो, अरे माझी तांबू काय हरवली ना.
तुझी तांबू काय हरवली?
हा, मग त्याला बोललो होतो, तू पाण्यावर गेले काय बघून ये.
म्हणजे तू पाण्यावर बघायला गेला.
हा, मग त्याला हाका मारून तर बघतो.
हाका तर मार.
अरे वाकड्या, काय जवळ आहे रे? असू दे असू दे. ए वाकड्या, आला काय रे? ए वाकड्या रे वाकड्या,
अरे काय रे काय?
अरे लवकर ये पुढे.
कशाला रे कशाला?
अरे गायला घेऊन ये.
काय म्हणतोस काय?
हा धडतू जाय, लवकर ये लवकर ये.
घेऊन येऊ? आलो आलो. गाई सोडिला मी रानाला, गाई सोडिला मी रानाला, अनहक मला मारित मुरली, अनहक मला मारित मुरली.
होतीस कुठे? अगं होतीस कुठे?
ढंगारा बायला ढंगारा.
अरे वागणार होती.
अरे गायला एवढी चिडवलीस कशी?
अरे चिल्लवली कुठं?
मग काय केलं?
अरे ते आपल्या पलकात वनगे आहेत ना, पलकात वनगे.
पोरगा बघा त्याचा.
ओल्या बांधावर
त्यांचा पोरगा का पोरगा त्यांचा.
होय काय ग? लोकांची कंटाळी आली की.
या पाय काढा, या कोणाचा पाय आहे? हा पाय कोणाचा?
हिला झेंडा.
मी मोडून टाके ना पाय.
पाणी बिणी घाल.
पाठी जागाच नाही.
हा जा.
मलिंगा ये मलिंगा. हार्दिक हार्दिक क्रिकेटची मॅच चालू आहे घरात बॉलिंग
एकटा दूध पिशील होशील कशा तेवढा?
एकटा दूध एकट्यान पितील आणि बापूच
काय काय म्हणतोय काय?
बापूसाला देणार नाही म्हणतो.
जा.
सनपरी नृत्य कला पथक सन आभारी आहे. धन्यवाद.
अरे वाकड्या,
वाकल्या काय करते आता तुला दिसतोय ना.
अरे पण देवाची प्रसादी चोरून आणलीस का काय?
बोलून नाही रे.
बस.
अरे त्या वनग्याने दिली मला. तो पाया पडा गेला होता.
अरे पण आज शेंबूर तरी काल.
ए पेंड्या, हा मला वाटतं उपाशी झालाय.
अरे
ऐका ऐका ए ऐका.
पहिल्यांदा खाऊ दे.
खाऊन घे, तुला लागेल ते खाऊन घे.
त्याला तर पाणी आणलंय तू.
पाणी हवाय.
गोलाय गोलाय.
खाल्ला?
अरे अडकलाय त्याला बघ.
अरे खाल्लात काय?
अरे लवकर दिलं.
धर.
अरे नीट काढ.
हा?
अरे त्या येत्या तकत गेला होता आतमध्ये.
होय.
कसा तरी बघायला
झाला ना.
मला अशा लावलं लागले.
थांब, सांगतो तुला.
हा
हे बघ,
हा
अरे, आपल्याला सुदामाने बोलवलंय.
सुदामाने सुदाम काय?
हो. सुदाम.
हा
अरे, हा बघ, हा बघ, हा बघ. सुदामाला कशाला पाळतोय?
अगं तुझ्या
मी तुला ह्याचं वजन आहे.
मग पण भेटायची ही पद्धत.
अरे ही माझी काठी.
तुझी गाठी. अरे तुझ्या तू एवढा चमकतोच कसा?
हे बघ, मी चमकत नाही, तू चमकतोय.
हा हा मी तर म्हणतोय, अरे ते सगळं जिंकलेलं आहे मी.
हा,
तू काय जिंकतोय?
हे कुठे जिंकले नाही?
अरे हे कदमवाली जिंकलेला वर्ल्ड कप. या पोलांना विचार.
अरे म्हणजे ती ट्रॉफी तू मारलीस आणि ते गळ्यात घालून आलास.
मी मारले गळ्यात घालू नाही तर काय त्यांना दिसणार का ती?
हा बरोबर आहे.
हा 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 सांग ना.
हे बघ, ते सर्व काही राहू दे. तुला आम्ही कशासाठी बोलवलं माहितीये?
अरे तू बोलावलाच मी आलो.
सांग. आलो.
तू सांग.
श्रीकृष्ण देवाने आपल्यावर फार मोठी कामगिरी संपवली.
संपवले.
16,360 भरून दह्या दुधाचे माठ भरून मथुरे बाजारी चालले
हा हा काय म्हणतोच काय?
आणि त्यांना अडवायचे आहे.
हा तू एक काम कर.
काय?
त्या गोलमलेवाले म्हणतात ना, गोल कुठली वाडी?
गोलमली.
गोलवंदेवाडी.
गोलवंदेवाडी.
गोलवंदेवाडीतल्या सगळ्या महिला जमा कर.
आणि त्या कशाला?
कदमवालीतल्या मागं लावून दे झाला. कदमवालीतल्या मागं लावून दे, जमा कर.
त्या महिला जमा केल्या
कुठली कुठली वाली? कांगणेवाडी. तिकडलं गली जमा कर.
म्हणजे पुरुष.
फुलूच जमा केलं की नाही की मोठ्या मोठ्या दगली हा गली घेऊन येतील.
हा ते घेऊन येतील
बारीक बारीक घमेला घेऊन माती घेऊन मागणी महिला आणायचा.
महिलांना.
महिलांना आणायला सांगितलीस की नाही?
हा
किती नदी आहे ना, कुठली नदी? परा नदी आहे ना, तिला आता आडवं घालायचा आडवं.
घातलेला.
आडवं घातला.
हा आणि ती मांगवाली कुठली राहिली?
कदमवाडी.
कदमवाली. तिथल्या गल्यांना सांग एक मोठी कोईनवाला आहे.
कोण?
मला कोईन मध्ये तुम्हाला माहिती नाही, ती कोण मधीच लावायची.
हा
आणि त्या महिला गली असतील
सांगितले
हा.
त्या म्हणतोच ना काय त्या छोला घातलं त्यांना आजच्या भर आजच्या भर त्या सगळ्या कोणी
गवळणी. हा ते
अरे त्या काय खेकडे आहेत? अरे तुझ्या आमच्यासारखी माणसं आहेत ते.
ती माणसं आहेत?
मग?
मग ती कधी सांगणार? मग हो ना, मला वाटलं टाकले आता.
हे बघ, त्या गवळणी निघाल्यात बाजाराला.
बाजाराला नाही निघाले?
आणि त्यांना आपल्याला अडवायचंय.
गवळणी आहेत तिथं.
गवळणी?
हा, मला दाखव.
चला, माझ्या मागून या.
हा, चला.
नीट या.
हा, नीट येतो.
लवकर.
चला ना गोपीनो, जाऊ कंसा नगरीला, चला जाऊया बाजारी, दही दूध माठ भरुनी, माखन भरुनी, दही दूध माठ भरुनी.